गोरगरिबांच्या अडीअडचणीसाठी उभे राहणारे, बहुजन समाजाच्या संकटासाठी अडीअडचणीसाठी नेहमी उभे राहणारे, कोणावरतीही प्रसंग आलेला असो, दवाखान्याचा प्रसंग असो, कुठल्याही अडचणीचा प्रसंग असो, अहो रात्र रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत तुम्ही साधा फोन केला तरी फोन उचलणारे एकमेव आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कर्तृत्वाला माझा पहिला प्रथम या ठिकाणी मी सलाम करतो. आणि या ठिकाणी मी बंधूंनो तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगणार आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बौद्ध समाजाच्या सर्व लोकांमध्ये खोटा अपप्रचार केला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांमध्ये खोटा अपप्रचार करून भीती दाखवली गेली. आमच्या बौद्ध समाजामध्ये भारतीय संविधान बदलणार अशा प्रकारची भीती दाखवली गेली. पूर्वीचे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आताचे उबाठा गटाचे कार्यकर्ते खऱ्या अर्थानं खोटं बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मेहनत करून या देशाचं संविधान बहुजन समाजासाठी लिहिलं, ते संविधान बदलण्याची हिंमत कोणाची अजूनही तयार झालेली नाही आणि या ठिकाणी बदलणारा तयार.
मी या ठिकाणी पहिल्याप्रथम आदरणीय आमदार भरतशेठजी गोगावले साहेब यांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो की त्यांनी आज मला शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश दिलेला आहे. आज पक्षप्रवेश करण्याचं कारण एवढंच आहे की या खाडीपट्ट्यातल्या ज्या पंधरापैकी म्हणजे पंचायत समिती गणातील त्या पंधरापैकी चौदा बुद्धेवाड्या आहेत, त्या भर पंधरा चौदा बुद्धेवाड्यांमध्ये त्यांनी भरपूर असा विकास निधी आणलेला आहे आणि विकासाची गंगा त्यांनी प्रत्येक बुद्धेवाडीमध्ये पोहोचवलेली आहे. त्या विकासाच्या जवळजवळ मला माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी जी कार्यपुस्तिका छापलेली आहे त्या कार्यपुस्तिकेमध्ये तीनशे पंचावन्न कोटी रुपयाची कामं ही फक्त बौद्धवाड्यांच्या विविध विकास कामांवर झालेली आहेत. आणि म्हणून मी भारावून गेलो आणि त्या त्या आनंदाच्या भरामध्ये मी आज भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.